New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील सर्वच पोलीस ठाण्यामध्ये आपल्या लाडक्या बाप्पांचे स्वागत पारंपरिक वाद्यांच्या आधारे करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया या जयघोषात बाप्पांचे आगमन झाले. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या हस्ते आरती करून श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. इचलकरंजी शहर व परिसर शांततेत राहावे यासाठी श्रींच्या चरणी खानापुरे यांनी प्रार्थना केली. यावेळी पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी गणपती बाप्पांच्या आगमनावेळी जल्लोष केला. विधिपूर्वक पूजा व आरती करून गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी खानापुरे यांनी सोनसाखळी चोरांपासून सावध रहा तसेच नागरिकांनी सावधानता बाळगण्याचे आवाहन केले. गणेशोत्सव काळात वयोवृद्ध महिला दागिने घालून जात असताना धूम स्टाईलने सोनसाखळी चोऱ्या होतात. त्यासाठी बाळगावी लागणारी सावधानता, पोलीस असल्याचे भासवून फसवणाऱ्यांचा संशय असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. लहान मुले हरवल्यास तसेच चुकीच्या बातम्या आणि अफवांवर विश्वास ठेवू नका, असे ते म्हणाले.